रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आणि त्याचा साथीदार यांच्याकडून दोन चोरीच्या मोटरसायकल जप्त करून दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे क्राईम ब्रँच युनिट दोनने उघडकीस आणले आहेत. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर आणि चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या माहितीने अनिकेत उर्फ सनी नंदराज अहिरे आणि एक विधी संघर्षित बालक चोरीची विना नंबर प्लेट मोपेड गाडी विकण्यासाठी दत्त मंदिर चौक अमरधाम जवळ नाशिक या ठिकाणी येत असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या ताब्यातून स्कूटी, मोपेड आणि हिरो होंडा सीडी डॉन या दोन गाड्या जप्त करण्यात आल्या. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.